हॅलो.
हॅलो.
मराठी क्वीन बोलतायसा का तुम्ही?
हा, मीच बोलते. आपण कोण?
अहो, मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
कोण बोलताय तुम्ही? कुठून बोलताय?
अहो, ते महत्वाचं नाही, मी कोण का बोलना, पण मी तुमचा लय मोठा फॅन आहे.
अरे पण माझे खूप सारे फॅन आहेत. तू कुठून बोलतेस, कोण बोलतेस आणि किती फॅन तू, म्हणजे किती माझा मोठा फॅन आहेस हे तरी कळू दे ना मला.
मी आबाळा एवढा मोठा फॅन आहे तुमचा.
हो का?
हम्म.
काय करू शकतो तू एवढा मोठा फॅन आहेस म्हटलंस?
अहो मॅडम, तुम्ही मला विमलची पुडी मागितली तर मी तुम्हाला RMD ची पुडी देईन. इतका मी मोठा फॅन आहे तुमचा, तुम्ही काय बी मागा मला.
हो का?
हम्म.
तू ते फॅन बिनचं नको सांगू. फॅनच्या नावाखाली मला फोन केला, तुला कोणी दिलाय माझा नंबर?
अहो मॅडम, कोण का देना, पण मी तुमचा खरंच लय मोठा फॅन आहे बरं का. मला तुमची व्हिडिओ लय आवडती ती.
हा, thank you so much. पण तुला माझा नंबर कुठे भेटला मला ते सांगशील का तू आधी?
आणि नंबर कुठून बी भेटते. तुम्हीच परवा दिवशी ती एक कमेंट केली नव्हती काय?
कोणती रे?
कमेंट बघितलंय मी आणि त्या कमेंट मध्ये तुमचा नंबर होता.
मग नाही, असं असूच नाही शकत. माझा नंबर कसं काय जाईल त्याच्यावरती?
पण
काहीतरी फालतूपणा लावलाय तू. तुला माझा नंबर कोणी दिला मला हे आधी सांग लवकर.
पण जाऊ द्या की मॅडम, ती महत्वाचं नाही. मी तुमचा खूप मोठा फॅन आहे ही महत्वाचं आहे.
नाही नाही, खूप मोठा फॅन, माझे लय फॅन आहेत. मला तू कोण बोलतोय मला हे पण सांगत नाहीये तू. तुझा फेक नंबर आलाय मला. तू मला पटकन सांग, तुला माझा नंबर कोणी दिलाय?
मी कितीदा सांगतोय तुम्हाला तळमिळनं, माझा ऍड्रेस न तुम्हाला काय करायचा, माझ्या नावानं काय करायचा, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे ही महत्वाचं आहे म्हणतोय ना.
अरे फॅन माझे खूप आहेत, पुण्यात आहेत, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये आहेत, सगळीकडे आहेत माझे फॅन. मला माझे सगळे फॅन लोक मला त्यांचं नाव सांगतात. त्यांना नंबर कुठून भेटला हे पण सांग. तू का सांगत नाहीये?
जाऊ द्या, ती महत्वाचं नाही म्हणलं तर बरं ऐका की माझं.
मग मग मी तुला नीट विचारते ना, म्हणजे मला तुझी आयडी चेक करता येईल, मला तुझं काय असेल ते बघता येईल. तू का मला तुझं नाव सांगत नाहीये? मग तुला नंबर कोण दिलाय माझा?
नाही, मी इंस्टाग्राम वापरत नाही, मी फेसबुकला नाही ना युट्यूबला नाही, माझं नावच नाही कुणीकडून. तुम्ही कसं म्हणजे विचार तर कसा करताय?
नावच नाहीये का तुला? तू शाळेत नाही गेला का?
ए अजिबात नाही, खेडेगावात राहता मी, शाळा कुठली खेडेगावात.
हा, त्यामुळे तुझ्या ते बोलण्यावरूनच कळलं मला तू तू शिकलेलं वगैरे नसशील आणि तू हे आबाळ इतका फॅन आणि इंबलची पुडी काय बोलतो ना, हे तुझ्या बोलण्यावरूनच कळलं मला. आता तू एक काम कर, तुझं काय काम आहे ते मला इथं उरक आणि फोन ठेव.
अहो मॅडम, मला काय म्हणायचं होतं, तुम्ही जर मला विमलची पुडी मागितली तर मी तुम्हाला RMD ची पुडी देतो. RMD ही 20 रुपयाला आहे.
हे मला मला त्या पदार्थातून काही सांगू नको. इमलची पुडी आणि RDM ची पुडी आणि अमृताची पुडी हे मला तसलं काही कळत नाही, मला त्यातून काही सांगू नकोस. तू मला तुझं गपचूप नाव सांग काय आहे आणि तुम्हाला फोन का केलाय हे तिथं उरक पटकन आणि फोन ठेव.
बरं ऐका की माझं एक काम करचाल का प्लीज?
हा बोल ना, काय म्हणतोय बोल बोल, त्यासाठीच बसले मी इथं. तू फोन केलाय, मला तुझं नाव सांगत नाहीये. बरं तर काम सांग, काम करते तुझं मी.
अहो ती जानुप्रिया ती तुमची मैत्रीण आहे का नाही?
हा,
त्यांचा बी मी लय मोठा फॅन आहे, त्यांच्यासोबत माझी तेवढी ओळख करून द्या की.
आता तुझी नजर तिथं गेली का?
त्या
मला फोन केलाय आता तिचं बोलतोय का माझ्याजवळ? तिच्यापर्यंत नजर गेली का तुझी?
तसं तसं तुम्ही गलत विचार करू नका, कारण त्यांची पण व्हिडिओ लय भारी असते ती. मी टिकटॉक पासून त्यांना ओळखतो बरं का.
मग त्यांना फोन कर ना, तू मला का फोन केलाय?
अहो
तू त्यांना फोन कर, त्यांना म्हण मी तुमचा आबाळ एवढा फॅन आहे, मी तुम्हाला इमलची नाही RDM ची पुढे दिली, त्यांना बोल की. मला का बोलतोय तू माझ्याजवळ? ती माझी मैत्रीण आहे आणि तिच्याबद्दल माझ्याजवळ मी तरी काय ऐकून नाही घेणार तिच्याबद्दल. तुला काय उरकायचं ना ते तिच्याजवळ उरक, तिच्या DM ला मेसेज कर तू.
अहो तुम्ही मॅडम माझा मन समजूनच घेणं झाला हो. मी पण त्यांचा लय खूप मोठा हो, त्यांना मी टिकटॉक पासून ओळखतो आणि त्यांची लय व्हिडिओ व्हायरल आहे ती.
मग टिकटॉक पासून ओळखतोय तर मग तू तिला मेसेज कर ना. तू मला का मेसेज करतोय, मला सांगतोय? तू खास कोणाला बोलण्यासाठी फोन केलाय? तुला नक्की कुणाचे व्हिडिओ आवडतात का, तिचे का माझे? बरं ठीक आहे, तिचे जरी आवडले तरी ती माझी एकदम जवळची मैत्रीण आहे, तिचेही आवडू दे, मग तू तिला कर ना मेसेज, मला कशाला करतोय तू? मला का फोन केलाय तू? एक तर नाव पण सांगत नाहीये, कुठलंय काय माहिती बिहारी.
अहो तुम्ही चिडचिड करू नका, तुमची पण मला व्हिडिओ आवडते ती, मराठी क्वीनची पण आवडते ती, आणि जानुप्रियाची पण व्हिडिओ आवडते ती हो मला.
मग तू एक काम कर, माझं जर उरकले ना तू तुझ्या तुझ्या आभाळा एवढा फॅन आहे हे, आता तू बाकीचं तुला काय उरकायचं तिच्याजवळ उरक, तिला तिला बोल जाऊन, आता मला नको बोलू, माझं नको डोकं खाऊ तू इथं.
मी फोन करत नसतो कोणाला, काय मला एकट्यालाच गरज आहे काय फोन करायला?
मग तू मला कशाला केलाय मग? मला काय तुझी गरज होती का? का तुला होती माझी गरज?
मग फॅन हो म्हणून सांगण्यासाठी फोन केला हो मी.
हा, मग तुला काय आभाळातून पडला का काही नंबर माझा? तुला विचारते तर ते पण सांगत नाही.
तुम्ही मोठी लोक अशीच करताव, जरा फॅन फॉलोइंग वाढली का लय डोसक्यावर चढताव. नंबर बिंबर महत्वाचा नाही, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे हे महत्वाचं आहे.
बर तू फॅन आहे माझा, हे राहिलं बाजूला, माझा नंबर तुझ्यापर्यंत आलाच कसं काय? मला हा प्रश्न पडलाय ना आता.
प्रश्न पडू द्या, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटेलच 2-3 दिवसानं. त्या प्रश्न कशाला निर्माण करताय मनात तुमच्या?
मला ते काही सांगू नको, जानुप्रियाला पण आता मेसेज वगैरे करू नको. ती ती जर एकदा चिडली ना तर मग तुला ती सांगल काय ते. मी तरी कमीच उरकले तुला. तू तुला अशी बोलेल ना तू परत तिलाच काय, मला सुद्धा मेसेज करणार नाही, मला सुद्धा लाईक करणार नाही, काहीच नाही करणार तू.
आपण छे छे छे, आपण कोणाला मेसेज वगैरे करत नसतो डायरेक्ट.
हा, म्हणूनच फोन केलाय तू, म्हणूनच फोन केलाय मला. मी तुझा लय मोठा फॅन आहे, आबाळ एवढा का आबाळातून पडलं काय माझा नंबर? नंबर नाव सांगत नाही, गाव सांगत नाही, का आबाळातून पडलं काय तुला? नाव नाही, गाव नाही, शाळा शिकलेला नाही तू. तुझ्या बोलण्यावरूनच कळलं मला की तू शाळा शिकलेला नसणार आहे, असं उडगी बोलते त्यामुळं.
पण तुम्ही उगाच राईचा पर्वत करताय बरं का.
आणि नाही तू नाही केली का? तू माझ्या डोक्याची भाजी मंडई नाही केली का? मी आता तुला काय नीट विचारलं होतं ना, बाळा तुझं नाव काय, अरे तू कुठून बोलतोय? आता मला एवढे फॅन फॉलोअर्स आहेत, मला पुण्यात आहेत, मुंबईमध्ये, तर मला सगळेजण फोनवर डायरेक्ट पहिले तर नाव सांगतात, नंबर कुठे भेटला हेही सांगतात, आणि शक्यतो मीच दिले नंबर जर असेल तर त्यांचेच कॉल येतात मला. तसं मी तुला नंबर दिला नाही, तुझं काय आयडी नाहीये माझ्या ह्याच्यामध्ये, कधी मला तू लाईक केलेलं नाही, त्याच्यामध्ये कमेंट नाही, आणि तू मला डायरेक्ट फोन केला, नाव सांगतो तर नाव पण सांगत नाही, आणि कधी घडीत म्हणतोय तुझा फॅन आहे, घडीत म्हणतोय त्या जानुप्रियाचा फॅन आहे. काय लावलंय काय तू असले नाटकी?
खरंच मॅडम तुम्हाला सांगतो, या समाजात गरीब माणसाचा कोण वाली नाही बरं का. नाव महत्वाचं, मी तुमचा फॅन आहे खूप मोठा, हे महत्वाचं आहे, मी बार बार सांगत आलोय.
अरे तू फॅन राहू दे, फॅन माझा आहेस ना तर त्याच्याबद्दल thank you so much. पण ते राहिला मुद्दा बाजूला. आता मला हे सांग, तू कुठून आहेस, तुझं नाव काय, तुझी आयडी काय आहे, तू शिक्षण शिकलाय की नाही, तुला बोललेलं कळतं की नाही?
आणि छे छे छे, मी मला मोबाईल सुद्धा वापरायला येत नाही आणि माझ्याकडे बटनाचा मोबाईल आहे.
हा हा हा, मग आता तुझं नाव सांग बरं, तू कुठून बोलतोयस हे पण सांग बरं.
तुम्ही राईचा पर्वत करताय हे महत्वाचं नाही, मी तुमचा फॅन आहे हे महत्वाचं आहे तुम्हाला.
मग तू का माझ्या डोक्यात जातोय? तुला मी एकदा सांगितलेलं कळत नाही का? का डोक्यात जातोय तू माझ्या सारखं सारखं? कुठून बोलतोयस तू? तुझं नाव माहिती नाही, काहीच नाही. मी कसं काय तुझ्याशी बोलणार? मी शक्यतो अनोळखी माणसाशी बोलत नाही. बास.
माझं काय नाव अनोळखी आहे का?
तू मला नाव सांग, नाहीतर मी फोन ठेवला.
मग तुम्ही कसं म्हणाला अनोळखी माणसाची बोलत मग मी माझं काय नाव?
तू माझ्यासाठी अनोळखी आहेस, तू माझ्यासाठी अनोळखी आहेस. शक्यतो मी कधी सुद्धा रॉंग नंबर उचलत नाही, मी असे अनोळखी नंबर उचलत नाही. पण आता मी कसं काही उचलला काय माहिती. आणि त्यात हे माझ्या डोक्याचे हे करतोय, माझ्या डोक्यात जातोय सारखं सारखं. तर जानुप्रियाला माझ्यावरती फोन केला असता ना तर तिने तुला बरोबर जागेवर आणलं असतं. आबाळ एवढा फॅन आहे का, आबाळातून पडलाय तू, तुला तिने बरोबर जागेवर आणलं असतं. पण आता एक काम कर, तू ना तिला फोन कर आता. जसं माझा नंबर शोधलाय ना तर तिचा नंबर शोध आणि तिला फोन कर, ती बरोबर तुला दाखवल तुझं नाव काय ना, तुला बरोबर आठवून देईल ती.
मॅडम तुम्हाला खरं सांगू का, जानुप्रियाचा स्वभाव लय भारी आहे बरं का. जानू ताई म्हणते ती, त्यांना लोक ताई दिदी म्हणते ते, मी पण ताई दिदीच म्हणताव. त्यांचा स्वभाव लय भारी आहे बरं का, तुमच्यासारखा चिडचिड करणारा नाही.
नाही नाही नाही, ती माझी मैत्रीण आहे आणि तिचा स्वभाव किती छान आहे हे तुझ्यापेक्षा मी जास्त तारीफ करते.
हम्म.
तिचा स्वभाव खूप सुंदर आहे आणि हे तू नको शिकवू मला. आम्ही दोघी एकत्र लहानाचे मोठे झाले तर आम्हाला माहिती आहे मी कशी, तिला माहिती आहे, तिला ती कशी हे मला माहिती आहे. आणि तिचा स्वभाव खूप छान आहे हे तुझ्या आधी मी सांगते 10 वेळा तुला. तू नको सांगू, तू तिला टिकटॉक पासून ओळखते, मी तिला लहानपणापासून ओळखते.
बरोबर आहे, बरोबर आहे. जानुप्रियाच्या नकाची सुद्धा बराबरी नाही तुम्हाला, तुमचं बरोबर आहे.
हा, कळलं का आता?
हा, जानुप्रियाच्या नकाची सुद्धा तुम्ही बराबरी करू शकणार ना हो.
कोण तू? तू आम्ही नाही.
ए, मी नाही बाबा, छे छे, आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवत नसतोय, फक्त आपण लोकांचे फॅन होतोय.
हा, लोकांचे फॅन होते, लोकांना फोन नंबर घेऊन फोन करते आणि नाव सांगत नाही आणि मग हे डोक्यात जाते लोकांच्या. आता तुझा नंबर तुम्हाला असं नाही सांगितलं तरी तुझं कसंही नाव काढत असते मी.
जाऊ दे, तत्त पप्प कशाला करायला लागले, सरळा बोल की एकदम.
ए ए, ठेव फोन. तुझ्या डोक्यात तुला हाय का डोकं? चाललंय फोन करून पुरींना ह्याचा फॅन आहे त्याचा फॅन आहे म्हणायला.
मग तुम्ही मोबाईल कशाला वापरता हो? मोबाईल विकून?
तू कशाला वापरतोय? आम्ही वापरतोय मोबाईल, आम्हाला येतं वापरायला. अगं नाव बिव आम्हाला म्हणजे कसं व्यवस्थित वागायचं हे सगळं माहितीये. तुझ्यासारखं का छपरी फोन करायचं आणि म्हणायचं नाव राहू द्या बाजूला, मग आम्ही तुझा आबाळ एवढा फॅन आहे. काय आबाळातून पडला का माझा नंबर आबाळातून फॅन आहे म्हणायला?
कसं आहे सांगू का, असल्या माणसाला बोलण्यातच का उपयोग नाही. फॅनची तुम्हाला कदर नाही. मी फोन ठेवा लागला हो. त्याच्यात.
हा ठेव ठेव, तुला अक्कलच नाहीये नाहीतरी केलाय म्हणलं तुला घरात कोण नव्हतं डोकं खायला म्हणून तू माझ्याकडे जाऊ फोन येऊन डोकं खाते.
हम्म. ए,
आणि नेमकं मी फोन कधी कुणाचा उचलत नाही तर बावटाचा फोन उचलला मी.
तुमच्या माहिती सांगतो, मी डोकं बिकं काय खात नसतो बरं का. आम्ही सरकारी मटण, मासे, अंडे खात असतो फक्त.
हा हा, माहिती माहिती, त्यामुळे तर तुला नाव होतं असलं खाऊन नाव बिव तुझं स्वतः सगळं तुझी याददाश्त गेली, तुला असं नाव साधं सांगता येत नाही. अरे एवढी छोटी छोटी मुलं आता बालवाडीची मुलं नाव सांगतात पूर्ण, आणि तू स्वतःच नाव सांगत नाही अजून. बरं ते जाऊ दे, तुला मला नाव जरी नसेल सांगायचं तर ते पण नको सांगू. फॅन आहे म्हणून हे म्हणून कशाला फोन करतो रे एखाद्या पोरींना?
नको ग सांगायला नाव, मला लय लाज वाटायला बरं का नाव सांगायचं म्हणल्यावर.
सांगशील पोरींना फोन करत आणि सगळ्यांना नाव चेंज करत असेल, करू करू नाव सांगत असेल ना सगळ्या पोरींना. मग आता नाव काय सांगायचं आठवत असेल तू तुला लाज कशाची वाटते नाव सांगायला?
मला मला लय लाज वाटायला आता सुद्धा.
हा
मी फोन कट करालोय.
हा, फोन कट कर, तू फोन कट करशील ना तुला नाव विचारलं म्हणून. आणि त्या जानुप्रियाला मेसेज वगैरे करू नको, तो नीट सांगते ना तर तुला बरोबर दाखवून देईल ती. तुझी सगळी बुद्धी जी तुझं नाव बिव आहे ना हे सगळं तुझी याद गेली ना ते सगळी जाग्यावर आणल ती.
चलतंय, बस ठेवा आता.
हा तर ठेव आता, तू ठेव, तू तू ठेव, तू केलाय फोन मला.
ठुला.
तू ठेव फोन. ठेवला?
अगं ठेवला ग.
कधी ठेवला?